आला का आदित्य? ये ये ये. हा बघ तुझ्या बायको काय तिचं लय तोंड सुटलंय, कशी बोलते सासूला बघ. हा ये तुला सांगते, लय तिला अक्षर लाडावून ठेवलंय ना, अजिबात बोलायचं नाही. हा माझी बाई माझी बाई माझी बायको करस तर बघ किती अक्षरशः तुझ्या आईला माराय उठली मारायला.
काय झालं आई? हा घरात पाऊल नाही टाकतो तर लगेच तुझी किटकिट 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 सुरू झाली. काय झालं? काय केलं तरी? आणि आणि तू काय काय म्हणली? काय मारा कशामुळे उठायला लागली? तू तिला काहीतरी म्हणली असेल म्हणून ती अशी करते. कशाला काय करते तो? काय नक्की काय झालं?
घ्या, मला वाटलंच तरी माझं पोरग माझं राहिलंच नाहीये, बायकोचा बैल झालाय तू. हा अरे कुठलं काय ती फोनवर बोलत होती, तिच्या आईचा फोन आला होता आणि बाहेर जाऊन गेटच्या बाहेर गेली पार फोनवर बोलायला. हा आणि सासू अशी करते तशी करते, नंदाला सोडून आणायचं म्हणते. हा ती तुझ्या बहिणीला सोडून आणायला नको वाटतंय तिला. हा काय तिचं काय घेऊन देऊन चालवते का? तिचा आई बाप पैसे पुरवते माझ्या पुरीविषयी अशी बोलते. हा अरे मी असं तिला बोलायला लागली. हा मी म्हणलं अगं तुझं तोंड लय चालतंय म्हणलं, उगाच तुझं थोबाड सारखं सारखं असं वाटतंय. मी म्हणलो, मला म्हणली माझा हात कुठे गेलात म्हणली. हा मीच माझा सुद्धा हात म्हणजे तुमच्या वयाचा मान करणार नाही काय नाही, मी सुद्धा हाणणार आहे म्हणली. हा मला सांगा आता, आता सासूला हाणायचं राहिलंय का? हा नाही नाही, ही अशी शिकवण कोण शिकवते? तिची आई शिकवत असेल ना, कान भरत असेल, जे सासूला उलट बोल, सासू काय बोलली तिने हाणलं मारलं तर तिला हाण अशी म्हणत असेल. हा नाही मी काय म्हणते, जरा थोडं दापट ठेवणार बायकोला, दापट ठेव. हा इकून खाईल आपलं घर हे सगळं आपल्याला सगळ्याला घराबाहेर हाकलल. हा तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? अरे माझं तर काहीच आहे का नाही? हा ती सासू दोन गोष्टी सांगते समजून सनी ऐकावं, ही निवळ तिला अजिबातच वळण नाही. हा लाडावून ठेवली तू तिला, लाव की दोन कानाखाली म्हणजे कशी सरळ होत नाही स्वतःसारखी बघ.
आई काय बोलती तू? हा हे बघ, मी आताच कामावून आलोय ना, मला जरा थोडं मी बोलतो रियासोबत. हं? बोलतो मी, तू तू एवढं टेन्शन घेऊ नको. आणि तू तुला किती वेळा सांगितलं ती गरोदर आहे ना, नको ना तिला तू काय बोलत जाऊ. उद्या तिला काय झालं कमी जास्त तर काय करायचं सांग बरं? हा राग आला असेल, तू बोलली असेल तिला काय म्हणून ती अशी बोलली असेल.
अरे आदित्य तू कामाला जातोय बरोबर आहे रे, कामावून आलाय, मला तर कुठे तुला अक्षरशः असं बोलू वाटतंय आल्या आल्या. हा नाही मला असं वाटतंय का दिवसभर माझं पोरगं राब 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 राबतंय आणि आल्यानंतर त्याला त्याला टेन्शन द्यावं वाटतंय का? अरे पण तुझी बायको घरात बसून तिला लय सुचायला लागलंय. हा अरे मला म्हणते तुला तुझं थोबाड पुढील, परत आईला बोलती, फोनवर जाऊन ते बोलती, घरात माझ्यासमोर बोलायला काय तिला काय गोळा गोळा उठतोय का सांग बरं? हा अरे ती गेटच्या बाहेर जाते आणि त्या आईला बोलती. हा मग मला सांग, मी गेली होती ऐकायला तिच्या पाठीमागं, मी सांगते तर हो संजनाविषयी काय काय बोलत होती, परत अजून माझ्याविषयी काय बोलती, किती काळजी घेते सांग बरं, तिची किती काळजी घेते घेते का नाही? आणि तू ती असं उलट बोलायला लागली या, लय तोंड तिचं चुरचूर बोलायला लागले. आधी ते तू घरात नसताना मला लय बोलते, अरे तुला कुठे वाटत असेल बायकोला जरा दापाट ठेवू दापाट ठेवू, लय बिघडल माहितीये का? हा एवढा लाड तिचा चांगला नाही. अरे कर ना लाड कर, मी कुठे नाही म्हणती, पण लय अति लाड करू नकोस. हा तिच्यामुळे तुम्हाला बोलतोय, संजनाला बोलतोय आणि तिचा एवढा लाड करतोय. हा तुलाच ती अक्षरशः परत लय महागात पडेल बरं का. अजून सांगा एखादं दोन करून आहे ना, अजून सांगा त्यांना. हा एवढं पण कळत नाही, पोरग एवढं थकून हे करून आलंय, कसं त्याला टेन्शन द्यावा, थोड्या वेळाने सांगावं, हे काय नाहीये. हा आल्याला सगळं आहे ना त्या पोराचा अक्षरशः तुम्ही ना जीव घेऊन राहसाल तुमच्या पोराचा, तेव्हा तुमचा बोका गार होईल.
ए बाई, हे बघ, भांडू नकोस, बाद झालं. आणि तुझी नाटकं आहे ना, हा नाही, नवरा आला की नाही गपचूप बसायचं, हा जणू काय गरीब गाई. आणि नवरा बाहेर गेल्यानंतर सासूला जिनायती बोलायचं, नंदाला जिनायती बोलायचं. हा फोन करायचं म्हणल्यानंतर, आई बापाला फोन करायचं म्हणल्यानंतर फार गेटच्या बाहेर, बंगल्याच्या बाहेर बोलायचं. हा अशी काय बोलते का? माझ्यासमोर बोलायत नाही काय? हा माझ्यासमोर जे काय बोलायचं ते बोलायत नाही का? कामधंदा सोडते कुशाल आणि तिकडे जाऊन बसते बोलत. हा आणि सासू अशी आहे, नणंद तशी आहे अशी म्हणते.
आदित्य, तुमच्या आईला नीट सांगा बरं का, नीट सांगा, मी त्यांच्या नादी पण लागत नाहीये. हा आता मी माझ्या आईला फोन पण नाही करायचा का? हा नाही, मला सांगा आता मला आईला काय बोलायचं असतंय? मग आता गेटच्या बाहेर गेली मग काय झालं? गरम होत होतं म्हणून मी बाहेर थांबली होती. तसं काय नाही, तुमच्या समोर पण मी आईला बोलू शकते. माझी आई काय माझं कान भरत नाही काय नाही, आम्हाला चांगलं, मी चांगल्या घरातली मुलगी आहे आणि सासूला चांगलं बोल हे सगळं सगळं माझी आई चांगले संस्कारात देते. पण काय माहितीये का, सासूला चांगलं बोलायला पहिले सासू तर आपल्या सुनाला चांगलं बोलायला पाहिजे ना. मग आपण सुनाला सासू कशी बोलणार आणि ते सगळं खपून घ्यायचं का? हे पण माझ्या तत्वात बसत नाही, समजलं का? आदित्य, तुमच्या आईला नीट सांगा, नाहीतर हे बघा लय झालं बघा आता नाटकं. कारण मी लय सहन केली, मला गरम होत होतं ना म्हणून मी बाहेर बोलत बोलत गेली होती, बाकीचं काय सुद्धा नाहीये.
ओ बाई बाई, कसली खोटं बोलते आदित्य, बघ बाबा बघ तुझी बायको. हा अरे ही आई बापाची शिकवण नाही म्हणावं लागणार तर काय? हा अगं काय रे या, किती खोटं बोलते ग. हा अगं घरात चांगलं दोन दोन फॅन आहे तर कूलर आहे, हा तू तिथं बोलू शकत नाही का? हा तुझ्या रूम मध्ये फॅन आहे, हा घरात सगळं फॅन आहे ते की ग, आणि तुला एवढं गरम व्हायला लागलं वे? हा अगं बाहेर उन्हात थांबली होती, उन्हात आणि उन्हात बोलत होती तेव्हा तुला ऊन नव्हतं का लागत? हा अगं किती खोटं बोलशील, सांगून टाक की माझ्याविषयी माझ्या पुरीविषयी वाईट बोलत होती आणि तुझी आई कान भरत होती आणि तू तिथे तुझं काय कान भरल्यामुळेच तू अशी बोलायला लागली, सासूला हाणायला लागली, मारायला लागली. हा आणि माझ्या पोराला तर एका जण करून सांगते काय? हा
बघितलं का आदित्य, तुम्ही गेल्यानंतर का नाही माझ्या पाठीमागे असंच कर असतोय. ह्यांना काय सुद्धा घेणं देणं नाहीये की सून म्हणणारी गरोदर आहे तिची काळजी घ्यावी ही घ्यावी असं काय सुद्धा नाहीये. मुलीमध्ये आणि सुनामध्ये भेदभाव करणारी ही अशा सास आहेत बघा जगामध्ये.
रिया, तू जा घरात, हं? जा आतमध्ये जा, जा तू एक काम कर, मला जेवायला वाढ, मी हातपाय तोंड धुतो. हं? आलोय ना आत्ताच, मला तुमचं दोघीचं आहे ना आता सध्या काय सध्या मला ना अक्षरशः थकून आलोय मी. हा जा तू जा आतमध्ये जा, मी बोलतो आईसोबत, जा.
अहो आदित्य, मला काय बोलताय? हा तुम्ही मला काय बोलताय? तुम्ही तुमची आई बघा ना कशी बोलते तिला. हे बघा आदित्य, तुम्ही मला बोलू नकाच, माझं काय सुद्धा चुकलेलं नाहीये. मी माझ्या आईसोबत बोलायचं नाहीये ही अशी तुमची आई म्हणते. हा मला सांगा, तुमच्या बहिणीचं संजनाचं लग्न झाल्यानंतर हा ती काय आईला फोन करणार नाही का? बोलणारच ना. हा मग तेव्हा नाही म्हणणार की नको बोलू बाई, तुझी सासू ही करल हे. हा हे बघा आदित्य, तुम्ही मला बोलू नाही शकत. तुम्ही तुमच्या आईला सांगा पहिलं, मला नका सांगू.
अगं रिया, मी सांगतो दोघीला पण समजून, तू आता घरात जा, माझ्या डोक्याला ताप देऊ नकोस, जा ना घरात आतमध्ये, बोलतो ना मी तुला नंतर म्हणतोय ना.
मी नाही जाणार घरात. मी का जाऊ घरात? हा कशामुळे जाऊ? हा म्हणजे तुम्हाला हेच म्हणायचंय ना की नाही नाही रिया तुझं चुकतंय, तू समजून घे. मी नसते समजून घेत. तुमच्या आईला तुम्ही सांगा पहिले समजून घ्यायला. किती दिवस समजून घ्यायचं? लग्न झाल्यापासून त्यांनी तसंच केलंय. मी कशामुळे घरात जाऊ? हे बघा आदित्य, मला मला काय घेणं देणं नाही. इथंच सांगा, तुमची आई माझ्या पाठीमागे आली होती माझं चोरून बोलणं ऐकायला. हा आता मला सांगा, ही म्हणते की माझ्या समोर बोलायचं आईसोबत, हे ह्यांच्यासमोर काय बोलायचं असतं ना आमच्या बायलिकीचे काय पर्सनल गप्पा हे. हा ह्यांच्यासमोर बोलायचं का? हे बघा आदित्य, मला काय माहित नाही, मी नसते तुमचं ऐकत.
पहिले तुमच्या आईला दापा, मला नाही दापू शकत तुम्ही.
बघितलं का आदित्य? हा बघ आदित्य, तिला आहे का नवऱ्याची तर कदर आहे का? नवरा एवढं सांगतोय घरात जा घरात जा, तर बघ तुला सांगितलं होतं एवढं लाडावून ठेवू नको ठेवू नको, बसली का डोक्यावर आता? हा बघ तुझा लाड बघ तुला किती मागात, पण मी आताच बोलली ती मागात पडेल लाड, पडलास का नाही शेवटी बघ.
हो आई, तुम्हाला आहे ना आम्ही आहे ना खरं दोघं आहे ना चांगलं राहिलेलं तुम्हाला देखवत नाहीये. आम्ही नवरा बायको आहे ना खुश असतो ना, आनंदी असतो ना, तर तुमच्या डोळ्यात खुपतं ते तुमच्या पोटात दुखतं, त्यामुळे तुम्हाला आहे ना अक्षरशः ते ना अक्षरशः तुम्ही खरंच आहे ना अशी मी अक्षरशः आई अशी कधी ह्या जगात नसावी. हा लेकाचा संसार तुम्हाला देखवा नाही काय? हा आम्ही गुलू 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 गप्पा हाणलेला तुम्हाला देखवत नाही ना? हा खुपतं ना तुमच्या डोक्यात, जळता ना तुम्ही आमच्यावर. मला कशा मारले तुम्ही? झालं असेल आता मनासारखं झालं असेल ना, मारलं ना नवऱ्याने मला, झालं असेल चांगला आनंद झाला असेल आता त्यांना.
अरे आदित्य मारायचं कशाला र? हा पण कसं आहे माहिती आहे का, भर झालं मारलं ती लय, अरे लय बोलत होती ती. हा जरा थोडासा धाका असावा अधूनमधून आहे ना, जरा थोडंसं कसं आहे बायको म्हणून लय लाड नको करू. हं? बरं ठीक आहे जा, तुला जेवायला आणते मी. हा लोक आता कसलं तू तिला हाणलं म्हणल्यावर बसली असं आता रडत, काय जेवायला देणार आहे ते आणून सनी? हं? जा हात पाय तोंड धु जा, मी आणते जेवायला तुला, जा.
नाही नाही आई, बस तू आराम कर. हं? ती कशी जेवायला आणत नाही ते बघ तुम्ही. हं? मी हातपाय तोंड धुवून येतो आणि तिला आण म्हणतो जेवायला. नाही जेवण दिल्यानंतर बघ तुम्ही. हं? बस तू.
अरे आदित्य कुठं तिला परत बसतोय तिच्या नादी लागत? हा जाऊ दे, हे बघ उद्या काय कमी जास्त झालं तर आपलं नुकसान आहे. हा लेकराला काय झालं काय करायचं, राहू दे वाढते मी.
बरं ठीक आहे आई, मी हातपाय तोंड धुवून आलो, वाढतोवर आलोच मी.
बरं झालं चांगली थोबाडीत दिली, लय चुरचूर चुरचूर बोलत होती. हं? कसंही म्हणावं बस तशीच आता. हा एवढं माणसाने आते नाही करावं, आते तिथं माती होत असते म्हणावं. अगं शांते हे बघ रडू नको रडू नको. हा अशी काय रडायला लागली? हे बघ आपल्या ज्या नशिबात असतं तेच होत असतं बाय, रडू नकोस, असे नाराज होऊ नको. आम्हाला कळायला कळायला आम्ही गाडीला बसलो निघालो माहितीये का, फोन केला तुझ्या दिराने फोन केला असं असं झालंय म्हणून त्यांनी सांगितलं माहितीये का. अगं आई किती स्वप्न बघितलं होतं का मी माझ्या बाळाचं, लय बघितलं होतं स्वप्न का माझं बाळ देवाने हिरावून घेतलं. त्या पार्वतीचं पोट दुखत होतं म्हणून मी तिच्या मदतीला आली आणि देवाने माझ्यासोबत बघ ना काय केलं ग आई, कुणाचं वाटोळं नाही केलं तरी देवाने माझ्यासोबत माझं बाळ हिरावून घेतलं आई, काय करू सांग बरं आई.
आणि ते बाळा रडू नको रडू नको, तुला त्रास होईल. हं? डॉक्टरने तुला आराम करायला सांगितलंय ना, जास्त बोलायला नाही सांगितलं. हं? पडून राहा बरं तू, राहा पडून आणि ही डोक्यातनं विचार काढ. हं? विचार काढून टाक.
अहो बाबा कसं रडू नको म्हणताय, माझं सोन्यासारखं बाळ गेलंय बाबा, तुम्ही रडू नको म्हणताय बाबा, मला रडायला येतंय. किती मोठं दुःख झालंय, मी कधीच विसरणार नाही आयुष्यात बाबा हे, मी कधी विसरण्यासारखं नाहीये बाबा. मी लय स्वप्न बघितली होती माहितीये का, आमच्या लग्नाला 4-5 वर्ष झालं आणि 5-6 वर्षांनी इकडं बाळाचे स्वप्न बघितली होती आम्ही बाबा, आणि ते देवाला बघा देवाला देखवलं नाही माझं स्वप्न आहे ना, सगळं सगळं धुळीला मिळालं बाबा. काय करू सांगा बरं, उद्या मला त्रास काय व्हायचंय ते.
जावाई बापू, डॉक्टरला भेटले का? हा, डॉक्टर कुठे आहेत? मला जरा डॉक्टरसोबत बोलायचं जरा. हं? नाही, अचानक कसं काय, म्हणजे काय झालं काय एवढं लगेच? हा, मामा, मी गेलो होतो पैसे आणायला. डॉक्टर म्हणले अर्जंट ऑपरेशन करावं लागेल, पैसे भरा तुम्ही. मग मी पैसे काढूस तर काय झालं काय माहीत, मला थोडंसं तिकडे वेळ लागला आणि महादू होता इथं, पण महादूला काहीतरी गोळ्या औषधं आणायला ती पण बाहेर गेला होता. आल्यावर बघितलं तर डॉक्टरांनी असं असं सांगितलं की म्हणलं हे कुठलं तरी हे करणार होतं बाळ किंवा आई वाचणार होते. मग आम्ही आईला वाचवलं आणि बाळाचं असं असं झालं असं म्हणले. आता जास्त काय खरं आणि काय खोटं मला काहीच कळणार नाही बघा. आता काय आपल्या नशिबात व्हायचं ते झाले बघा मामा. काय कोणाला काय दोष देऊन आणि बोलून काय फायदा पण नाही.
शांताबाई, शांताबाई, रडू नका शांताबाईची आई. हे बघा, ही शांताबाईचं बाळ आहे, हे घ्या.
पार्वती, आणि शांतीचं बाळ तुझ्याकडे कसं काय? आणि मग हे आम्ही ऐकलं ते काय? हा, डॉक्टर म्हणले की असं असं झालं, मग हे काय?
अहो शांताबाईचे वडील, हे खरं आहे. डॉक्टर बोलले हे खरं आहे. शांताबाईला मुलगा झाला होता आणि मेल्याला मुलगा जन्माला आला. पण काय माहिती का हे सगळं कुणामुळे झालं? माझ्यामुळे झालं. शांताबाईचं मेल्याला मुलगा कुणामुळे जन्माला आला? माझ्यामुळं. शांताबाईला मी फोन केला, अगं शांताबाई माझं पोट दुखतंय पोट दुखतंय म्हणून बिचारी धावत पळत आले. हा, एवढं धावत पळत माझ्यामुळे आली सगळी आणि तिच्या आयुष्यामध्ये असं झालं. मग मला सांगा, माझं बाळ सुखरूप आहे, मला मुलगी झाली, माझं बाळ सुखरूप आहे. माझं बाळ मी ठरवलंय की निर्णय घेतलाय मी की शांताबाईला माझी मुलगी देणार आहे म्हणून सनी कुणालाच कळणार नाहीये, आपल्यामध्येच एवढं राहणार आहे. तुमच्या दोघांमध्ये म्हणजे आपल्या चौघा पाच जणांमध्ये एवढं राहील बघा. मी माझ्यामुळे जे झालंय ते आहे ना मी कधीच माफ करू नाही शकणार म्हणून सनी ही भरपाई म्हणून सनी शांताबाईला माझी मुलगी देते. अगं पार्वती काय बोलते? हा ए बाई, असले पापामध्ये नको काय मला ढकलू. माझ्या नशिबात होतं ते झालं, तुझ्यामुळे नाही झालं बाई. हे माझ्या नशिबात नव्हतं हे, त्यामुळे मला आहे ना मला नाही सुख भेटलं. पण आहे ना तू असं नको समजू की तुझ्यामुळे झालंय म्हणून सनी, तुझ्यामुळे काही सुद्धा झालं नाहीये. आणि तुझ्या लेकराची ताटातूट करणारी शांताबाई अशी वाटते का तुला? हा, असं पापा ऐकून नाही होणार बाई. माझ्या नशिबात नव्हतं ठीक आहे, पण तुझ्या नशिबात आहे ना आई व्हायचं. हा, असं काही सुद्धा करू नको, असं काही नाही करणार मी. नाही नाही शांताबाई, मी निर्णय घेतलाय, मी कुणाचंच ऐकणार नाही बघ शांताबाई. माझ्यामुळे झालंय, माझ्यामुळे तुझं बाळ आहे ना ह्या जगात नाहीये, माझ्यामुळे झालंय सगळं. मग मी असं कसं काय सांग बरं आनंद घेऊ शकते? नाही हे बघ शांताबाई, तशी पण आहे ना ही मुलगी तुझ्या घरी जरी वाढली तर आनंदानेच वाढणार आहे. हा, आणि हे बघ माझ्यापासून कुठं लांब आहे सांग बरं? तिची मुलगी का नाही? हा, तिच्या आईबापापासून लांब नाहीच आहे. तुझं आणि माझं घर काय लय लांब असणार आहे का? नाहीच ना. हा, त्याच्यामुळे हे बघ शांताबाई, हिला आहे ना आईचं प्रेम दे, लय प्रेम दे ग माझ्या लेकराला. माझ्या काळजाचा तुकडा आहे, तुझ्याकडे सोपवती बघ, त्याला खूप प्रेम दे शांताबाई.
अगं पुरी, काय बोलती? हा, हे बघ, आमच्या शांतीच्या नशिबात नव्हतं, पण तुझ्या नशिबात हाय हे आईचं सुख. हा, असं काही करू नको आणि तू वाईट वाटून घेऊ नको. तुझ्यामुळे असं काही नाही झालेलं. हं? माझ्या शांतीच्या नशिबात होतं ते झालं. हा, यात म्हणजे तुझा काही सुद्धा दोष नाहीये.
नाही शांतीचे बाबा, अजिबात नाही, मला पटणारच नाहीये माहितीये का. आयुष्यभर मी व्यवस्थित जगणारच नाहीये. माझ्या मनाला लय खात राहील बघा. आणि तसं पण आहे ना, शांताबाईकडे ही माझी पोरगी दिली ना, लय सुखात राहील माहित आहे मला. मी जेवढं प्रेम नाही देणार तेवढं देईल, मला पूर्ण विश्वास आहे शांताबाईवर.
हे बघ, हे बघ पार्वती, मी तुझ्या पुरीवर लय लय प्रेम करल. अगं जीवापाड प्रेम करल मी तुझ्या पुरीवर, लय करल. पण हे बघ, तुझी आणि पुरीची ताटातूट करायला लावू नको मला, करायला लावू नको, अशी चूक करायला लावू नको. तुझी पोरगी तुझ्यापासून मी नाही तोडणार माहितीये का. प्रेम करल मी, पण आहे ना पोरगी तुझी तुझ्यापाशीच राहू दे आणि तूच आहे आई तिची, तू जन्म दिलाय. असं काही करू नको येड्यासारखं. माझ्या नशिबात होतं ते झालंय, ऐक तू.
हे बघा, हे बघा, तुम्ही जरा बाहेर जावा. शांताबाईचे आई वडील आणि भाऊजी, तुम्ही सगळे सगळे बाहेर जावा. मला शांताबाईला आहे ना खरंच लय माफी मागायची, माझ्यामुळे झालंय ते. कमीत कमी मला थोडं 5 मिनिटं माझ्या जावासोबत बोलू द्या की, बोलू द्या. तुम्ही सगळे बाहेर जावा.
अगं पुरी, हे बघ, तू तू मनाला वाईट वाटून घेऊ नको, ऐक तू. हा, आमच्या पुरीच्या नशिबात होतं ते झालंय, तू कशाला असं हे करते?
शांतीचे बाबा प्लीज जावा ना बाहेर तुम्ही, फक्त 5 मिनिटं द्या मला, तुमच्या पोरीसोबत बोलू द्या.
पार्वती काय ग?
शांताबाई, मी सांगितलं ना ही पोरगी तू सांभाळ म्हणून सनी. आ हे बघ, ही पोरगी सांभाळ. तसं मला पोरगं पाहिजे होतं, मी सगळ्यांना कशामुळे बाहेर पाठवलं माहिती आहे? आ मला पोरगी नकोय आणि माझ्याशी पोरीला पोरीचा लाड होणारच नाही. आजचं उद्या पोरीला आजारी पडेल आणि ती ही पोरगी सुद्धा हे जग सोडून जाईल बघ. खरं सांगते, माझ्या हातून पोरगी मरल. मला नकोय पोरगी, मला मुलगा पाहिजे होता, मुलगा माहित आहे. त्याच्यामुळे हे बघ शांताबाई, तुझ्याकडे देते मी, तुला सांभाळायचे असेल तर सांभाळ, नाहीतर ह्या पोरीला मी काय पण करू शकते बघ. मला नकोय पोरगी, मला मुलगा पाहिजे होता.
अगं पार्वती काय बोलते? अगं सोन्यासारखं लेकरू या, पोरगन पोरगी कसला भेदभाव करते अगं ह्या जमान्यामध्ये? आ असं नको करू ग, लक्ष्मी आली अगं तुझ्या घरी. आ आणि लक्ष्मीला लाताडते तू, असं करू नको ग. देवाने तुझी वटी भरली या. आ चांगलं शिव करत तू काय म्हणते या? आ अगं देवाने माझ्या नशिबात ग मला मुलगा झाला होता, मला मुलगी हो किंवा मुलगा हो, पण मी अक्षरशः ते खरं मला अक्षरशः माझ्या नशिबात नव्हतं, काय बोलू तुला. आणि तुझ्या नशिबात आहे तर तू असं बोलते.
बघ शांताबाई, तुला फक्त घ्यायची का नाही सांग. हा नसेल घ्यायची तर हे बघ, माझ्या नशिबात असली कार्टे नकोय, मला कार्टे नाही पाहिजे होतं सांगितलं ना. हा मला मुलगा पाहिजे होता, मुलगी नाही पाहिजे. तुला पाहिजे का नाही सांग, नंतर मी काय करायचं ते करते माझ्या पद्धतीने.
आता का बया, अगं पार्वती येडी झाली का काय? हा अगं जन्म दिलाय आणि पोटच्या लेकराला असं बोलते. हा अगं लाजबीज आहे का नाही तुला?
शांताबाई, मला लाज असू नाही तर नसू, मी तुला इथं सांगाय आले. हे बघ, मला मुलगी नाही पाहिजे होती आणि तुझा मुलगा, तुला मुलगा झाला तर ती मुलगा मिळाला, त्याच्यामुळे मी मुलगी देते. हा तुला पण आनंद होईल आणि माझं हे बघ, मी काय सांभाळू शकत नाही म्हणून मी तुला सांगायला आली आणि मी सगळ्यांना बाहेर जायला सांगितले. बघ, तुला तुला जर असं काय जास्त काय वाटत असेल की मी तुझ्यावर उपकार केल्यात तर एक काम कर, तशी पण आहे ना, भारी जमीन आहे ना 2 एकर, ती माझ्या नावावर कर. हं? माझ्या नावावर कर आणि ही मुलगी घे.
अगं पार्वती, काय बोलते? तुझ्या जिभेला काय हाड बीड?
सांगितलं ना शांताबाई, ओके, तर मुलगी ठेवली आहे, विचार कर. हा, तशी पण ही मुलगी का नाही मी कुठेतरी लांब ठेवून येणार आहे. हा, माझ्या नवऱ्याला पण माहीत होणार नाही काय नाही. बघ मग, लक्षात ठेव, ह्या मुलीचा जीव वाचवायचा न वाचवायचा तुझ्या हातात आहे. हा, आणि काय माहिती आहे का, 15 दिवसांनी कागदपत्र तयार करते ती. तिकडल्या तुकड्यामधली 2 एकर जमीन आहे का नाही, भारीमधली आहे, चांगली काळी भंगार जमीन आहे, ती माझ्या नावावर कर. हं? तुला मुलगी देते ना, तुझा आनंद मी अक्षरशः आनंद देते तुला. तर मग आता काय आहे, त्या बदल्यात तुला वाईट वाटाय ना, मला नको वाईट वाटाय, त्यामुळे काय कर, ते जमीन माझ्या नावावर कर. हं? बघ, पटलं तर बघ, सांग मला. इथं मुलगी ठेवती, जाते मी.
आता ग बाई, काय बाई आहे ग ही? सोन्यासारखी पोरगी झाली ना असं बोलून गेली. हा, म्हणजे हिला काय पोरगी पाहिजे का जमीन पाहिजे नक्की? हा, नाही, जमीन काय घे ग. आता तू किती जर केलं तर मला खुशी दिली माझी पोरगी. पोरगी काय माझ्या पोटी जन्म नाही घेतला पोरीने म्हणून काय झालं? पण तिला अक्षरशः लय लाडा, अक्षरशः तू तिचा जीव घ्यायला चालली. हा, पण माझ्या पुरीला लय लय लाडात वाढवील मी, बघ, लक्षात ठेव पार्वती. आणि तुला जमीनच पाहिजे ना, घे जमीन घे. भारीमधली पाहिजे का? भारीमधली घे. पण तू लेकराचा जीव, हा, कशाला म्हणते की मी माझ्या माझ्या हातून पोरगी मरल? हा.